जनतेच्या आशीर्वादाने जीवनात अनेक संकटांचा धैर्याने सामना केला. हे आशीर्वाद कायम पाठीशी राहू द्या, शेवटच्या श्वासापर्यंत सेवा करत राहू, अशी ग्वाही ज्येष्ठ नेते तथा माजी आमदार शिवशरण अण्णा पाटील यांनी दिली.
ज्येष्ठ नेते तथा माजी आमदार शिवशरण अण्णा पाटील यांचा रविवारी एक जून रोजी पासष्टावा वाढदिवस होता. या निमित्तानं विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. सायंकाळी सात वाजता जुळे सोलापुरातील मांगल्य मंगल कार्यालय इथं अण्णा मित्रपरिवार आणि शिवराज प्रतिष्ठानच्या वतीनं त्यांच्या भव्य अशा नागरी सत्कार सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. त्यावेळी ते बोलत होते. कार्यक्रमाला ज्येष्ठ शिक्षणतज्ज्ञ श्री व सौ ह ना जगताप, माजी प्राचार्य मोहम्मद हनीफ शेख, सिद्धेश्वर पाटील, शिवा बाटलीवाला, गुरुसिद्ध मेहत्रे, महेश भंडारी, दिलीप सिद्धे, श्रीशैल हत्तुरे, प्रसिद्ध गायक मोहम्मद अय्याज, अमोल शिंदे, बाळासाहेब वाघमारे, ॲडव्होकेट महबूब कोथिंबिरे, डॉक्टर बसवराज बगले, राजू हौशेट्टी, रघुनाथ टेगमपुरे, राजू भुसणुरे, शिरीष गवसाणे, मन्नूसिंग बाबावाले, जयवंत कोकाटे यांच्यासह अन्य मान्यवरांची प्रमुख उपस्थिती होती. प्रारंभी प्रदीप बगले यांनी स्वागतपर प्रास्ताविक करून या नागरी सत्कार सोहळ्याचा उद्देश स्पष्ट करून अण्णांच्या कार्याचा आढावा घेतला. यावेळी उपस्थित मान्यवरांनी माजी आमदार शिवशरण अण्णा पाटील यांच्या आजपर्यंतच्या कार्यकर्तृत्वाचा गौरवपूर्ण शब्दात उल्लेख करताना सर्वसामान्य गोरगरिबांसाठी अहोरात्र झटणारा, राजकारणात माणुसकी जपणारा, माणसं जमवायची हौस असणारा, जनतेच्या मनात सदैव घर करून राहिलेला धाडसी आणि तितकाच मनमिळाऊ आमदार म्हणून उल्लेख करून त्यांच्या उदंड आयुष्य आणि उत्तम आरोग्यासाठी शुभेच्छा दिल्या.
अण्णा असा व्यक्ती आहे, एकदा तो माणूस जरा आला जवळ त्याला सोडणारच नाही अजिबात. त्याला जवळ घेणार, त्याच्या अडी अडचण विचारणार आणि त्याच्या खांद्यावरती हात घालून त्याच्या पाठीवरती थाप मारून त्याला सहकार्य करून त्याला मार्गी लावणार अण्णा. एकोणचाळीस वर्षामध्ये मी बघितलं त्यांचं कामाचं धमक, त्यांचे धैर्य आणि त्यांचे सूर आणि त्यांचे डेअरिंग कुठंही कमी पडलेलं नाही.
म्हणजे अण्णांचं जे काम आहे ते धाडसामुळं ते पुढं आले. केवळ धाडस म्हणजे कुठलंही काम असू दे. आज त्यांचा शिक्षणाचा जर विचार केला तर मला सांगा, हा माणूस नगरसेवक होऊ शकतो, हा माणूस खा आमदार होऊ शकतो. खूप काय म्हणजे आयुष्यभर जर त्यांना काय मिळालं असेल सोबत तर संकट, त्रास, अडचणी, पण हे रसायनच वेगळं आहे. या सगळ्यावर मात करून आज मला वाटतं त्यांच्यावर परवा जो काय आघात झाला तो आघात सुद्धा त्यांना शिव शिवू शकला नाही.
या मतदारसंघातील जाती बघून, धर्म बघून, त्या ठिकाणी टक्केवारी बघून दिली जातं. आणि त्यावेळी दक्षिण मतदारसंघामध्ये तेलुगू भाषिक भरपूर आहेत, पद्मशाली भरपूर आहेत, मुस्लिम समाज आहे, मोची समाज आहे आणि शिवशरण पाटील लिंगायत समाज, कन्नड भाषिक, आणि त्यांचं कुठेच सुद्धा त्या ठिकाणी मेरिटमध्ये लागत नाही. परंतु हा शिवशरण पाटील एक असे व्यक्तिमत्व होतं की संपूर्ण तळागाळातील प्रत्येक जातीतील, प्रत्येक धर्मातील प्रत्येकांना असं वाटायचं की शिवशरण पाटील म्हणजे आपल्या कुटुंबाचा कर्ता आहे आणि प्रत्येक व्यक्तींचा एक अण्णा आहे. आणि अण्णा ही पदवी त्यांनी साध्य केली. आणि ज्या ठिकाणी दोन वेळा पराभव झाल्यानंतर एक निर्धार जे होतं त्यांचं की आपण जिंकायचंच आणि जिंकूच, आणि तिसऱ्या वेळी त्यांनी ते खरं करून दाखवलं. असा हा एक चमत्कार आहे.
सतत कार्यमग्न अशा प्रकारचं एक हवे हवेचं ज्याला म्हणतो आपण व्यक्तिमत्व म्हणजे अण्णा. अगदी कुणी भेटला आपल्या मतदारसंघातील थांबतील, बोलतील आणि त्यामुळे प्रत्येकाला आत्मविश्वासाने वाटतं की आपण अण्णांच्याकडे गेलो आणि मनातली आपण गोष्ट जर सांगितली तर अण्णा निश्चितपणे मदत करतील.
की कोण राजकारणी आहेत, कोण आमचा काय संबंध फारसा येत नाही ह्या लोकांशी, फारसा राजकारणी लोकांशी, राजकारणी म्हणून, पण त्यातलं माणूस पण जे जपणं आहे हे माणूस पण त्यांनी जपलेलं आहे, ते माणूस पण त्यांनी असंच पुढे जपतील जपतील आणि आपण त्यांच्या माणूसपणाची कदर केली पाहिजे. आणि केवळ तुम्ही चांगले असा आणि आम्ही कसेही राहू नाही चालणार. आपण त्यांच्याकडे हा गुण घेतला पाहिजे सर्वांनी की हे जसे माणूस पण जपतात तर आपण देखील त्यांना साथ दिली पाहिजे, कुणालाही, त्यांनाच नव्हे कुणालाही. असं आपलेही आपल्या जीवनात आपण वागूया आणि त्यांच्या पुढच्या सगळ्या आयुष्याला आपण असं म्हणूया. मगाशी म्हणलं मी तुम्हाला की माझ्या शंभरीला तुम्ही यायचं आहे आणि मी तुमच्या शंभरीच्या कार्यक्रमाला मीच येणार आहे, तर ही मी इच्छा व्यक्त करतो.
दरम्यान या सत्काराबद्दल सर्वांचे आभार मानताना माजी आमदार शिवशरण अण्णा पाटील यांनी ए जी पाटील काका आणि समस्त जनतेच्या आशीर्वादानं इथपर्यंतची वाटचाल होऊ शकली, खुर्चीची आशा केली नाही की कधी कोणत्या संकटाला घाबरलो नाही की घाबरणार नाही, स्वाभिमानानं राहिलो, जनतेनं असेच आशीर्वाद कायम पाठीशी ठेवावेत, शेवटच्या श्वासापर्यंत सेवा करू अशी ग्वाही त्यांनी या निमित्तानं दिली.
मी पासष्ट वर्ष झालो आणि मला काय वाटतच नाही आहे. पुढं काय होईल, मागं काय झालं, माझं कसं होईल, मी कधी विचार केलेला नाही. कारण करणारं पण नाही आहे. तुम्ही सगळे आहात म्हणून मी आहे. तुमची जे ताकद आहे, तुमचा आशीर्वाद आहे, त्याच्यामुळे मी आज या ठिकाणी उभा आहे. मी आमदार नव्हतो, आमदार झालो. आज माझे काका नाही आहेत, त्यांनी मला आणलं. मित्रांनो, मला शिकवलं. काकाचं एक सायकल, बाळी वेस्ट तू इथं पण सायकलवर आम्ही यायचं. माझी आई मावशी शांताताईंनी चटणी भाकरी खाऊन आम्ही यायचं. त्यावेळी काय नव्हतं. सायकलवर सोलापूरला मेहेंद्रीला आले काका माझ्याबरोबर, त्यांना सायकल घेऊन शेताला जायचं सायकलवरून, कारण परिस्थिती नव्हती. पण अशा वतने दादामुळं काकामुळं मी आज इथं आलो आणि तुम्ही सगळं भेटलात. तुमचा आशीर्वाद प्रेम कायमच राहो. तुम्ही अजूनसुद्धा केव्हाही बोलवा, मी जिवंत असे पण तुमच्या सेवे केल्याशिवाय मरणार नाही ही शपथ घेऊन शिवशरण पाटील तुमच्या समोर राहणार आहे. माझ्या बहीण माझ्या भावाच्या बहिणीला पण नगरसेवक केला, मला नगरसेवक आमदार पण केला. अजून काय मागायचं, खूप काय दिलं. बस जीवन सुखी राहायला पाहिजे एवढंच आपल्या अपेक्षा आहे. तुम्ही रात्री अपरात्री कधी हाक मारा, हा माझा घर तुमच्यासाठी खुला राहणार आहे. माझं रक्त सुद्धा द्यायला मागं पुढे कमी पडणार नाही हीच अपेक्षा बाळगतो. आई जगदंबा सीतारामचरणी प्रार्थना करतो. तुम्ही सगळं आलात, तुमच्या मनापासून ऋण व्यक्त करतो. तुमच्या सगळ्यांचं प्रेम असंच राहो आणि देवाने सुद्धा तुम्हाला सुखी समृद्धी ठेवो, तुमचं संकट दूर हो.
यावेळी इयत्ता दहावीच्या गुणवंत विद्यार्थ्यांचा तसंच वाढदिवसानिमित्त घेण्यात आलेल्या विविध स्पर्धांमध्ये यशस्वी ठरलेल्या विद्यार्थ्यांचा मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. दरम्यान प्रसिद्ध गायक मोहम्मद अय्याज यांनी शिवशरण अण्णा पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त आपल्या सहकाऱ्यांसमवेत स्वरजल्लोष हा खास कार्यक्रम सादर करून त्यांना वाढदिवसानिमित्त अनोखी भेट दिली. यावेळी सोलापूर शहर आणि जिल्ह्यातील विविध क्षेत्रातील मान्यवरांनी, कार्यकर्त्यांनी अण्णांना शुभेच्छा देण्यासाठी मोठी गर्दी केली होती. यावेळी पाटील परिवारातील सदस्यांसह मान्यवरांची मोठ्या संख्येनं उपस्थिती होती. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी ॲडव्होकेट राजशेखर पाटील, विजयकुमार पाटील, अशोक पाटील, प्रशांत पाटील, संजय आळगी, शेखर देशमुख, राजू बिराजदार, संतोष हिरेमठ, बालाजी सपाटे, लालसिंग चव्हाण, मदन पोलके, रतिकांत घोटाळे तसंच गणेश नाईक प्रशालेतील शिक्षक, कर्मचारी आणि अन्य कार्यकर्त्यांनी अथक परिश्रम घेतले.